मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. सरकारला दिलेला अल्टिमेटम संपत आल्यामुळे जरांगेंनी चलो मुंबईची हाक दिली. एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे कूच करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटलाकडून देण्यात आला आहे. मनोज जरांगेंच्या मोर्चाची राज्य सरकार धास्ती घेत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं. मात्र आता गणेश मंडळांनी देखील जरांगेंच्या मोर्चाची धास्ती घेतली आहे. ऐन गणेश उत्सवात जरांगे मुंबईत धडकणार असल्यामुळे कायदा सुव्यवस्था आणि वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरांगेंच्या मोर्चावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी गणेश उत्सव समन्वय समितीने केली आहे. मुंबईत मराठ्यांविरोधात रणनीती आखण्यात आल्याचा आरोप जरांगे पाटलाकडून करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी जरांगेंनी सरकारला देखील लक्ष्य केलं. तसंच मुंबईत जाऊन आरक्षण घेऊन येणार असल्याचा विश्वास देखील मनोज जरांगे पाटलाकडून वर्तवण्यात आला. मराठा आरक्षण संदर्भातल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी जरांगे पाटलाकडून करण्यात आली. जरांगे पाटलांनी यासाठी उपोषणाचं हत्यार देखील उपसलं होतं. मात्र सरकारनं वेळ मागितल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं. मात्र आता थेट गणेश उत्सवात मुंबईत धडकण्याचा इशारा जरांगेंनी दिला. त्यामुळे गणेश मंडळांनी जरांगेंच्या मोर्चावर मार्ग काढण्याची मागणी केली. त्यामुळे जरांगेंच्या मोर्चावर मार्ग निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.